शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी ही उठवलेली आहे. हा विजय सर्व शेतकऱ्यांचा, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, तसेच कांदा उत्पादक संघटना महाराष्ट्र राज्य श्री भारत दिघोळे सर व त्यांचे सर्व सहकारी टीम यांचासुद्धा हा विजय आहे. कारण त्यांनी सतत पाठपुरावा करून केंद्राकडे मागणी दाद मागत राहिली व त्याचा परिणाम आज कांदा निर्यात उठवलेली आहे. त्याचा परिणाम काय होणार आहे पुढं पाहणारच आहोत. तत्पूर्वी सर्व शेतकरी संघटनेचे अधिकाऱ्यांचा आपण पहिल्यांदा आभार व्यक्त करूया. पाहूयात नोटिफिकेशनमध्ये सरकारने काय म्हटले आहे. ही नोटिफिकेशन 28 डिसेंबर 2020 रोजी सरकारने काढलेली आहे. जी निर्यात उठवली त्याचे नोटिफिकेशन असते. हे गव्हर्नमेंट सरकार, केंद्र सरकारने काढलेले आहे. त्याच्यात स्पष्ट म्हटलेले आहे, the export of all varieties, म्हणजे सर्व कांद्यांवरील निर्यातबंदी ही हटवलेली आहे. म्हणजे उन्हाळ कांदे किंवा नवीन कांदे हे दोन्ही कांदे निर्यातदार निर्यात करू शकतात. परंतु आता जुन्या कांद्याला क्वालिटी नसल्यामुळे ते कांदे क्वचितच निर्यात होण्याची शक्यता आहे. पण नवीन कांदे बऱ्यापैकी निर्यात होईल. त्याचा परिणाम काय होईल? परिणामी आपोआपच निर्यात कांदे झाल्यानंतर कांदे हे महाराष्ट्रात मागणी वाढेल, कारण माल कमी होईल निर्यात झाल्यामुळे. आपोआपच जुन्या कांद्यालासुद्धा थोडीफार बाजारभाव बरे राहतील व नवीन कांदे तर निर्यात होणारच आहे, त्यालाही बाजारभाव चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला राहतीलच व बाकीच्या कांद्यांनासुद्धा बऱ्यापैकी बाजारभाव 2-4 रुपयाने तरी वाढण्याची दाट शक्यता जानेवारी महिन्यात पहिल्या आठवड्यापासूनच होईल. तरी शेतकरी बांधवांनी कच्चे माल बाजारात आणू नका. एक्सपोर्ट क्वालिटीला कच्चे माल चालत नाही. आपले माल वाळवूनच मार्केटमध्ये आणा, कच्चे माल बाजारात आणू नका. तरी पुन्हा एकदा सर्व शेतकरी संघटनेचे नेते, पदाधिकारी यांचे आपण सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानत आहोत. तसेच आता पुढे परत कांदा लागवड चालू आहे. त्या कांदा लागवडीचा परिणामसुद्धा म्हणजे बाजारभाव हे निर्यात पुन्हा बंद जर नाही केली तर बाजारभाव हे कायम राहतील. जे वर खाली येत होते 10-12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, म्हणजे रोजचे मार्केट हे बदलत होते. आता ते मार्केट बदलणार नाही. बाजारभाव कुठेतरी स्थिर राहतील, वाढतेच राहतील, पण कमी होणार नाहीत थोडे तरी. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. जा चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.